भेटवते आमच्या नानी काकीला. आपण सर्वजण आपापल्या परीने जेवणामध्ये सुगरण असतोच, पण असे बरेच पदार्थ असतात की त्यामध्ये आपल्याच काही व्यक्ती अतिसुगरण असतात. त्यातलीच आमची ही नानी काकी म्हणजेच बिलिये काकी. आमच्याकडे कोकणात चुनकाप ही स्वीट डिश खूप प्रसिद्ध आहे. काही ठिकाणी याला Khobra wadi, तर काही ठिकाणी नारळाची बर्फी, काही ठिकाणी ओल्या नारळाची बर्फी असेही म्हणतात. आमच्याकडे मालवणी भाषेमध्ये आम्ही एका चुनकापच म्हणतो. ती खरंच खूप छान आणि सुंदर चुनकाप बनवते. अगदी तोंडात टाकल्यावर साखरेसारखे विरघळावे. ती आपल्या आवडीप्रमाणे चुनकाप बनवून देते, जसे की साखरेचे, गुळाचे किंवा साखर आणि गूळ मिक्स करून, किंवा सध्या आंब्याचा सीझन चालू आहे तर आंबा खोबरावडीही बनवून देते. आमच्याकडे पाहुणे रावळे आलेच, मित्रमंडळी आले तर त्यांना रिटर्न भेटवस्तू देण्यासाठी आम्ही नानी काकीजवळूनच चुनकाप बनवून घेतो. तुम्हाला पण या चुलीवरच्या खमंग अशा Khobra wadi पाहिजे असतील तर तुम्ही नक्की तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नानी काकी मालवणमध्येच राहते. तुम्ही जर मालवणमध्ये असाल, येणार असाल, 3-4 दिवसाचा मुक्काम असेल तर तुम्ही तिच्याकडून साहित्य देऊनही बनवून घेऊ शकता.